नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. शिंदे गटाच्या खासदाराची भाषा बदलली, म्हटले आम्ही भाजपच्या दावणीला बांधलेलो नाही. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरच महायुतीत मोठा गोंधळ. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान आगामी लोकसभा निवडणुकांची लवकरच घोषणा होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर महायुतीमध्ये जागा वाटपावरून भाजप शिंदे व अजित पवार गटाला कमीत कमी जागा देऊन आपल्या हिस्स्याला मोठा वाटा घेणार असल्यामुळेच शिंदे गटातल्या खासदारांची भाषा बदलली. आम्ही काय भाजपचे बांधील नाही अशा शब्दात भाजपला सुनावून दिले. त्याचमुळे आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाराज असलेले खासदार व आमदार आपला मोर्चा परत ठाकरेंकडे वळवणार की काय, तीच चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू आहे. त्यातच शिंदे गटाचे खासदार गजानन कीर्तिकर म्हणाले की आम्ही लोकसभेला 18 जागा लढवणारच. आम्ही भाजपचे बांधील नाही या मतावर आम्ही ठामच आहोत. भाजप आम्हाला जागा देणार नाही पण आम्ही घेणारच. एकनाथ शिंदेकडे बघून आम्ही बंड केला, त्यामुळे जर 18च्या कमी एक जरी जागा आली तर आम्ही लवकरच राजकारणातला मोठा निर्णय घेऊ, असे वक्तव्य शिंदे गटाचे खासदार गजानन कीर्तिकर यांनी केल्यामुळे जागा वाटपावरून भाजप शिंदे गटात व अजित पवार गटातले मतभेद हे समोर येत आहे. हे चित्र बाकी आता स्पष्ट झाले आहे. त्याचमुळे एकंदरीत काही खासदार व आमदारांना येणाऱ्या निवडणुकीत तिकीट मिळणार नाही. त्याचमुळे काही मोठे नेते भाजपला सोडचिठ्ठी देऊन लवकरच ठाकरे गटात व शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याचीही राज्यात बातमीला वेग आलाय. त्यामुळेच निवडणुका जशा जवळ येतील तसंच महायुतीतला तिकीट वाटपाचा गोंधळ हा सर्वांच्या समोर येणारच, हे बाकी चित्र स्पष्ट झाले. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, गजानन कीर्तिकर यांनी भाजपला ज्या भाषेत सुनावलं त्यावरून भाजपला सोडून काही खासदार महाविकास आघाडीच्या वाटेवर आहे की काय? तुम्हाला काय वाटतं? तुमचे मत नक्की कमेंट करून आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.